जर तुम्ही कधी विहिरीतून बादलीने पाणी काढले असेल तर तुम्हाला जाणवले असेल की पाण्याने भरलेली बादली पाण्यात असताना हलकी वाटते, पण जेव्हा तुम्ही ती पाण्याबाहेर काढता तेव्हा ती जड वाटू लागते. असं का होतं? चला पाहूया. इथे माझ्याकडे एक खेळणं आहे आणि मी ते एका वजन मोजणाऱ्या पट्टीला जोडले आहे, जे मला या खेळण्याचं वजन सांगेल. सध्या वजन शून्य पॉईंट सोळा आहे. जेव्हा खेळणं पाण्यात जाते तेव्हा वजन कमी कमी होते. पहा ते कसं कमी होते आणि खेळणं देखील हलकं वाटू लागतंय. चला आपण हे पाण्याच्या बाटलीत हा काचेचा तुकडा बुडवून समजून घेऊया. तर इथे माझ्याकडे बाटलीमध्ये थोडंसं पाणी आहे आणि इथे एक काचेचा तुकडा आहे. या काचेच्या तुकड्याला वजन आहे. वजन हे एक प्रकारचे बल आहे जे खालच्या दिशेने कार्य करते. जड वस्तूंना जास्त वजन असतं, म्हणजेच त्या वस्तू माझ्या हाताला अधिक बलाने खाली ओढतील. आता मी हा काचेचा तुकडा पाण्यात पूर्णपणे बुडवतो. जेव्हा मी असं करतो तेव्हा मला जाणवतं की काचेचा तुकडा हलका झाला आहे. तर नेमकं काय होत आहे? असे दिसून येते की इथे एक नवीन प्रकारचे बल आहे जे पाण्यात असलेल्या कोणत्याही वस्तूवरती कार्य करते आणि या बलालाच प्लावक बल असे म्हणतात. हे बल वस्तूवर वरच्या दिशेने कार्य करते. यामुळे एकूण बल जे खालील दिशेने कार्य करत होते ते कमी होते. त्यामुळे आता कमी बल माझ्या हाताला खाली ओढत आहे आणि काचेचा तुकडा हलका वाटू लागतोय. तर प्लावक बल हे पाण्यात असलेल्या वस्तूंवर कार्य करते. अगदी वस्तू पूर्णपणे पाण्यात नसली तरीही प्लावक बल हे कार्य करते आणि वस्तू थोडी हलकी वाटते. तर तुम्ही आता समजून घेऊ शकता का की पाण्याने भरलेली बादली पाण्याबाहेर जड का वाटते आणि पाण्यात हलकी का वाटते ते?